नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनाच्या सर्व इच्छा पूर्ण होत याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर प्रत्येक गृहिणीची जर सुरुवात आठवड्याची जर चांगली व्हावी, प्रसन्न व्हावी, आनंदित व्हावी आणि टेन्शन फ्री व्हावी असं जर वाटत असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आठवड्याच्या शेवटी म्हणजे शनिवारी किंवा रविवारी भाजीपाला आणून ठेवणे, तो व्यवस्थित निवडणे, त्यानंतर तो व्यवस्थित स्टोअर करणे, हे काम जर आपण सुट्टीच्या दिवशी जर केलं तर नक्कीच कोणतीही गृहिणी ही आठवडाभर एकदम निवांत राहते किंवा टेन्शन फ्री राहते. म्हणजे जर कुणाला जमत असेल ना की एक दिवस आड किंवा दोन दिवस आड किंवा तीन दिवस मिळून भाजीपाला आणून मग तो स्टोअर करणं किंवा तेवढं शक्य असेल तर, किंवा जवळ मार्केट असेल तर जमतंही कधी कधी. पण जर समजा आपण जर असं अधूनमधून भाजीपाला आणला ना तर रोजच्या कामातून आहे ना त्याला प्रॉपरली असा वेळ काढावा लागतो आणि त्यानंतर मग ते व्यवस्थित निवडून आणि मग त्या भाज्या फ्रीजमध्ये स्टोअर कराव्या लागतात. आता आठवड्याभराच्या भाज्या करा, नाहीतर दोन तीन दिवसाच्या भाज्या निवडून ठेवा, पण त्या निवडाव्या तर लागतातच आणि स्टोअर पण तर कराव्या लागतातच. तर मीही तुमच्यामधलीच आहे. तर मग मी काय करत असते, ज्या दिवशी मला सुट्टी असते ना संडेला किंवा सॅटरडेला, तर त्यावेळेस मी ना माझा पण भाजीपाला आणून ठेवत असते आणि मग तो भाजीपाला छान निवडायचा. आता भाजीपाला आणताना मी काय करत असते माहिती का, प्रत्येक आठवड्याला आहे ना वेगळ्या वेगळ्या भाज्या आणते, म्हणजे खूप साऱ्या भाज्या निवडायच्याच आणत नाही. कारण काय होतं, भाजीपाला आणल्यानंतर तो प्रॉपरली निवडला पण गेला पाहिजे. निवडल्या गेल्या भाज्या, हिरव्या पालेभाज्या, तरच त्या व्यवस्थित राहतात आणि लवकर केल्या तर त्या मग आपल्याला खायला पण मिळतात, तशा सुकत नाही. कारण ना कुठलीही पालेभाजी आणली ना तर ती व्यवस्थित निवडून ठेवली आणि पेपरमध्ये व्यवस्थित रॅप करून ठेवली तर ती सुकत नाही, दोन तीन दिवस भाज्या आरामशीर टिकतात. पण ना खरा ताण असतो तो निवडण्याचा, कारण ना जवळपास एकाच वेळी आपण जर दोन तीन निवडायच्या भाज्या आणल्या, जसं की छोट्या छोट्या भाज्यामधल्या म्हटल्या ना की गवार झालं, वाल झालं आणि त्याच्याबरोबर आपण पालेभाज्या जर आणल्या ना मेथी, शेपू, तर ह्या भाज्यांना आहे ना थोडासा वेळ लागतो निवडायला. त्याच्यामुळे मग मी काय करत असते, समजा ह्या आठवड्यामध्ये शेपूची भाजी आणली तर त्याला जोडीला आहे ना वाल आणत असते. दुसऱ्या आठवड्यामध्ये गवारची भाजी आणली तर मग त्याच्या जोडीला मेथी आणायची. म्हणजे मग निवडण्याचा आहे ना आपल्याला जास्त कंटाळा येत नाही आणि भाज्याही व्यवस्थित निवडल्या जातात आणि आपल्याला ते काम कंटाळवाणं वाटत नाही. त्याच्यामुळे आहे ना थोडंसं सोपं होण्यासाठी असं काहीतरी वेगळं प्लॅनिंग मी माझ्या पद्धतीने किंवा माझ्या प्लॅनिंगनुसार भाज्या आणत असते. तर आता ह्या आठवड्यामध्ये ना नंबर होता शेपूच्या भाजीचा. तर ना पहिल्यांदा म्हटलं शेपूची भाजी निवडून घेऊ, कारण भाज्या आदल्या दिवशी आणलेल्या होत्या आणि मी निवडायला दुसऱ्या दिवशी सुरुवात केलेली होती. तर त्याच्यामुळे ना काय झालं, म्हटलं पहिल्यांदा शेपूची भाजी निवडून घेऊ. आणि अशा काही भाज्या असतात जसं की शेपूची भाजी झालं, मेथीची भाजी झालं, तर ह्या भाज्या आहे ना आपल्याला धुवून आणि स्टोअर करता येत नाही, कारण धुतल्यानंतर त्या प्रॉपरली व्यवस्थित ना वाळवायला जर गेलो ना आपण तर मग त्या सुकून पण जातात
किंवा कधी पाणी राहिलं तर ओलचट राहून त्या सडून पण जातात, त्याच्यामुळे मग त्या मी धुवत नाही.
त्याच्यामुळे ह्या भाज्या मी काय करते, डिरेक्टली ना निवडल्या की लगेचच एका पेपरमध्ये रॅप करते आणि फ्रीजमध्ये ना स्टोअर करून देते. म्हणजे मग त्या आहे ना टिकल्या पण जातात दोन तीन दिवस आणि आरामशीर टिकतात, काहीच प्रॉब्लेम येत नाही. फक्त धुण्याच्या भाज्या कोणत्या असतात माझ्या, जसं की हिरवी मिरची झालं किंवा आलं झालं, त्याच्यानंतर वालाच्या शेंगा वगैरे असतील किंवा डांगर वगैरे जर असेल ना, टोमॅटो असतात, भेंडी असते,
ढोबळी मिरची, गाजर, दोडका,
तर ह्या भाज्यांना मी धुते आणि त्याच्यानंतर मग त्या सुकवते आणि त्याच्यानंतर मग मी त्या फ्रीजमध्ये स्टोअर करत असते. तर ज्या माझ्या ना स्टोअर करायच्या भाज्या होत्या बिना धुता, तर त्या मी लगेचच ना फ्रीजमध्ये स्टोअर करून दिल्या. आणि त्याच्यानंतर ज्या भाज्या उरलेल्या होत्या ना, गाजर वगैरे हे सगळं धुतलं मी, त्याच्यानंतर ते ना व्यवस्थित आहे ना सुकवू दिलं आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी त्याचं छान मस्तपैकी स्टोरेज करते आहे. तर हे जे स्टोरेज कंटेनर आहे ना, मी हे मीशोवरून मागवलेले होते. फुल रफ टफ यूज करू शकतो बरं का, म्हणजे त्याची प्रचिती मला आत्ता आली. जेव्हा नवीन आले होते ना तेव्हा मी त्याला खूप घाबरायची,
म्हणजे ना त्याची खूप अशी काळजी घ्यायची आणि खूप अशी त्याला जपून जपून वापरायची.
म्हणजे पहिल्यांदाच मी हे कंटेनर घेतलेले होते. मला असं वाटलं बापरे, ह्या कंटेनरमध्ये मी एखादी गोष्ट खूप जास्त म्हणजे टाकली तर त्या प्लास्टिकवर ताण येऊन ते कंटेनर तुटून किंवा त्याचं झाकण जे आहे ते तुटून जाईल की काय, तर अजिबात नाही. याच्यामध्ये मी गाजर, दोडका, भेंडी, टोमॅटो ह्या सगळ्या गोष्टी, वांगी अशा स्टोअर करत असते ना आणि एकदम रफ टफ यूज करते. पण आत्तापर्यंत एकही क्रॅक गेलेला नाही किंवा अशा खराब झाल्या किंवा तुटल्या असं अजिबातही झालं नाही. उलट आहे ना त्या मला थोड्याशा फ्लेक्झिबल वाटतात, म्हणजे थोडंसं गाजर थोडंसं वरती झालं किंवा टोमॅटो थोडासा वरती आला तर बरोबर तो प्रेस होऊन आणि त्याच्यानुसार आहे ना ते झाकण बसतं. आणि बऱ्याचशा भाज्या आहे ना ह्या कंटेनरमध्ये गेल्यामुळे ना फ्रीजसुद्धा एकदम सुटसुटीत आणि म्हणतो ना आपण एकदम असं स्वच्छ राहायलासुद्धा मदत होते आणि भाज्यांची जास्त गर्दी फ्रीजमध्ये होत नाही. एक कप्पा आहे ना जो मी पूर्ण भाज्यांसाठी ना दिलेला आहे, त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित भाज्या व्यवस्थित सुटसुटीत आहे ना रचून राहतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं ना ह्या कंटेनरमध्ये ना छोट्या छोट्या वाट्या ज्या असतात ना त्या टाकून आपण फ्लावर झालं, वाटाणे झाले, तर ह्या गोष्टी जरी आपण भरल्या ना तरी पण आरामशीर अगदी व्यवस्थित आहे ना त्या त्याच्यामध्ये स्टोअर होतात. फक्त कोथिंबीर वगैरे असते ना तर त्याला स्टोरेजसाठी ना आपल्याला आहे ना पेपर यूज करावा लागतो. तर कुठलाही न्यूजपेपर यूज केला ना तर कोथिंबीर वगैरे आरामशीर आठवडा काय दोन आठवडे पण अगदी व्यवस्थित राहते, काहीच प्रॉब्लेम होत नाही आणि भाज्या पण एकदम टवटवीत दिसायला खूप सारी मदत होते.
तर आता जवळपास आहे ना ह्या कंटेनरमध्ये माझं सगळं सामान आहे ना भरल्या गेलेलं आहे. तर भरताचे वांगे जे होते ना ते माझे उरलेले होते. तर मग काही ट्रेमध्ये पण मी भाज्या टाकत असते. तर मग ट्रेमध्ये ना भरताचे वांगे वगैरे मी छान मस्तपैकी ऑर्गनाईज केले. तर काय होतं माहिती का, असं ऑर्गनाईज केलं ना तर आपल्याला कुठल्या दिवशी कुठली भाजी करायची आहे हेही आपल्या लक्षात येतं. आणि समोर असल्यावर जरी आपण अगोदर प्री प्लॅन करून ठेवले नाही ना तर बघितल्या बघितल्या, कारण हे ना ट्रान्सपरंट आहे त्याच्यामुळे आपल्याला लगेच दिसतं की कुठली भाजी अवेलेबल आहे आपल्याजवळ. आपण लगेचच आहे ना करायला पण सुरुवात करून देतो. जास्त आपल्याला म्हणजे वेळ घालवावा लागत नाही, प्रत्येक कंटेनर खोलण्याची गरज पडत नाही. तर मग फ्रीजमध्ये मधला जो कप्पा आहे जिथे माझा व्यवस्थित हात पुरतो किंवा माझ्या आय लेवलला आहे त्या कप्प्यामध्ये की मला जास्त वाकावं पण लागणार नाही आणि बघायलाही मला सोपं सुटसुटीत पडेल. तर ते कंटेनर सगळे मी छान मस्तपैकी मांडून दिले आणि एक कप्पा पूर्ण त्याला दिल्यामुळे ना मग माझं काही दूध असलं किंवा तूप पण मी ना जर याच्यामध्ये ठेवत असते, फ्रीजमध्ये ठेवत असते किंवा दुसऱ्या काही माझ्या भाज्या वगैरे जर असेल रात्रीचं उरलेलं आपण जे ठेवतो ना तर ते सुद्धा ठेवायला बरीचशी जागा फ्रीजमध्ये उरून राहते. तर मध्ये नंतर मग मी थोडासा आराम केला आणि त्यानंतर किमायाच्या फरमाईशनुसार ना आज मी बनवणार आहे ढोकळा. तुम्ही जर आजचा शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल तर अगदी स्पंजी, मार्केटपेक्षा सुद्धा जास्त स्पंजी ढोकळा आपण घरच्या घरी बनवू शकतो. कारण प्रत्येक वेळी आपल्याला आहे ना ढोकळा बनवायचा म्हणजे तो स्पंजी होईल की नाही, तो फुलेल की नाही, जाळीदार होईल की नाही, तर आपल्या मनामध्ये ना खूप सारे प्रश्न असतात. तर आजपासून त्या प्रश्नांना अगदी बाय बाय करा. एकदम परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला ढोकळ्याचं सांगणार आहे, याचनुसार करा, तुमचा ढोकळा शंभर काय दोनशे टक्के स्पंजी बनणार, जाळीदार बनणार. तर आता त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये दाबून एक वाटी ना बेसनपीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा मी साखर टाकलेली आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा आहे ना मी टाकलेला आहे लिंबू सत्व, सायट्रिक ॲसिड ज्याला आपण म्हणतो, आणि त्यानंतर त्यामध्ये चिमूटभर हळद टाकलेली आहे. आणि एक वाटी जर आपण बेसनपीठ घेणार तर त्याला कंप्लीट एक वाटी आपण पाणी यूज करायचं आहे.
यामध्ये मी कुठलाही फूड कलर ॲड केलेला नाही. माझी घरची दळलेली हळद होती तीच मी यूज करणार आहे कलरसाठी.
तर हे ना थोडं पहिल्यांदा पाणी टाकलं आणि चमच्याने ना मिश्रण व्यवस्थित मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्स करून घेतलं. त्यानंतर उरलेलं पाणी पुन्हा मी टाकून दिलं आणि आता आपण काय करणार आहोत, हे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण पूर्णपणे मिक्स करून घेणार आहोत. तर मिक्सरमध्ये मिश्रण मिक्स केल्यानंतर तुम्हाला मी त्याची कन्सिस्टन्सी दाखवते. एकदम कन्सिस्टन्सी अशीच आली पाहिजे. तर मीनव्हाईल आता मी काय केलेलं आहे, पहिल्यांदा गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये सव्वा ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. तर बघा अशी आपली कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. तर ही कन्सिस्टन्सी जर असेल तर शंभर काय दोनशे काय एक हजार टक्के तुमचा ढोकळा हा स्पंजी होणारच आणि प्रमाणसुद्धा हेच ठेवायचं.
तर एका बाजूला ना पाण्याला उकळी आलेली आहे, तर त्याच्यामध्ये ना माझ्याजवळ एक जाळी आहे, ती जाळी ठेवलेली आहे. आणि त्यानंतर इकडे आपण जे मिक्सरमध्ये आपलं मिश्रण तयार करून घेतलं ना, तर त्याच्यामध्ये बरोबर एक चमचा मी ऑइल टाकलेला आहे. आणि ऑइल आहे ना मिक्स मला त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये करता येत नव्हतं ना, तर त्या वाटीमध्ये मी आता हे मिश्रण मिक्स करणार आहे.
एका छोट्या वा
त्या अगोदर ना मी ताटाला पण ना थोडंसं ऑइल टाकलं आणि ते ऑइल व्यवस्थित पूर्णपणे ताटाला लावून घेतलं. तर प्लेटला जर आपण जर ऑइल लावलं ना तर ढोकळा आपला अगदी व्यवस्थित निघतो. तर बघा ऑइल आपण टाकलेलं होतं त्याच्यामुळे व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर मी घेतलेलं आहे एक इनोचं पॅकेट आणि पूर्ण पॅकेट ना ह्या मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर लगेचच आहे ना व्यवस्थित हे जे इनो आहे ते त्या मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे. मी जे प्रमाण सांगितलेलं आहे पाण्याचं आणि बेसन पिठाचं तेच प्रमाण यूज करायचं. मग तुम्हाला त्या प्रमाणामध्ये कितीही ढोकळा बनवायचा असेल तर त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकतात प्रमाण. तर आता बघा इथे मी इनो टाकलेला आहे, तर व्यवस्थित इनो टाकून फेटून घ्यायचं. जेवढा इनो त्या मिश्रणामध्ये मिक्स होईल तोपर्यंत पटपट फेटायचं. तर जसजसं आपण फेटतो तसं तसं मिश्रण फुलतं आणि डब्बलचं मिश्रण होतं आणि मिश्रणसुद्धा आपलं हलकं फुलकं व्हायला खूप सारी मदत होते. तर फेटायची कसर करायची नाही आणि पटपट फेटायचं, जास्त वेळ पण लावायचं नाही. म्हणजे जोपर्यंत हे मिश्रण फुललेलं आहे तोपर्यंतच आपल्याला हे त्या प्लेटमध्ये टाकायचं आहे. आता मिश्रण आपलं सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, इनो कुठेच बाकी राहिलेला नाही. कढईला थोडासा इनो होता तोही मी व्यवस्थित मिक्स केलेला आहे आणि प्लेट मी ठेवणार आहे कढईमध्ये. तर कढईवर प्लेट ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे संपूर्ण मिश्रण आपण त्या तेल लावलेल्या प्लेटमध्ये ओतून द्यायचं आहे. आणि त्यामध्ये एक प्रॉपर अशी प्लेट ठेवायची आहे की चारी बाजूने ना त्याची वाफ बाहेर नाही आली पाहिजे. आणि ह्या मिश्रणाला किंवा याला आहे ना किती वाफ द्यायची, जवळपास दहा ते बारा मिनटं. बारा मिनटं अगदी पुरेसे होतात. त्यानंतर तोपर्यंत आपण तयार करणार आहोत फोडणीचा तडका. तर त्यासाठी मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये भरपूर अशी मोहरी टाकलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आणि थोडीशी पुदिन्याची पानं टाकायची, हिरवी मिरची टाकायची जेवढं तुम्हाला तिखट हवं असेल त्या प्रमाणामध्ये. आणि यामध्ये टाकायचं आहे एक चमचा साखर. व्यवस्थित मिक्स करायचं आणि मिरची जी आहे ना तिलासुद्धा व्यवस्थित फोडणी देऊन घ्यायची, म्हणजे जास्त तिखटसर होत नाही. आणि त्यामध्ये ना अर्धा ग्लास पाणी टाकायचं, म्हणजे जेवढा आपला ढोकळा आहे त्या प्रमाणामध्ये पाणी टाकायचं आणि त्याला व्यवस्थित आहे ना उकळू द्यायचं एक बाजूला. तोपर्यंत बघा एक बारा मिनिटामध्ये आपला दहा ते बारा मिनिटामध्ये ढोकळा एवढा छान तयार होतो. आणि ढोकळा तयार झाला हे कसं ओळखायचं, तर चाकूचं टोक ढोकळ्यामध्ये टाकून बघायचं. बघा अजिबातही बेसन पीठ त्या चाकूला लागत नाही. तर त्यावेळेस आपला जो गॅस आहे तो आपण बंद केलेला आहे आणि त्यानंतर आपला जो ढोकळा आहे, जे प्लेट आहे ना, तर ती प्लेट आपण उतरवून खाली ठेवायची आहे. एक पाच ते सात मिनिटामध्ये ना हा ढोकळा व्यवस्थित आहे ना थंड होतो. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने त्याच्या ज्या कडा आहे ना ऑलरेडी त्या उकललेल्या असतात, निघून आलेल्या असतात. फक्त आपण एक चाकू छान फिरवायचा, एक प्लेट घ्यायची, ती प्लेट आहे ना ढोकळ्याच्या प्लेटवर उलटी टाकायची आणि नंतर तो ढोकळा लगेचच त्या प्लेटमध्ये उलटा होतो. तर बघा पाठीमागून सुद्धा खालून बघा किती सुंदर अशी जाळी आलेली आहे आणि पूर्ण स्पंजी असा ढोकळा तयार झालेला आहे. असं बघा तुम्ही, मी चाकूने कापते तर तुम्हाला दिसत असेल, अगदी तो ढोकळा दाबला ना तर पुन्हा त्याच्या जागेवर सुद्धा येतो. एवढा स्पंजी, एवढा सॉफ्ट, एवढी जाळीदार आलेला आहे ना ढोकळा की बस कधी एकदम रसरशीत असा. बघा जेवढं आपण त्याला हे केलं ना, दाबलं ना, तर तेवढा आहे ना तो त्याच्या त्याच्या असा म्हणजे जागेवर येऊन जातो दाबल्यानंतर. आणि आतमध्ये जाळी तर बघा पूर्ण पूर्ण जाळी आलेली आहे
आणि पाहिजे तितक्या लेयर्ससुद्धा पडलेल्या आहेत जाळीच्या.
असा जाळीदार ढोकळा असा आपला तयार झालेला आहे. तर मग आता याच्यावर काय करायचं आहे, आपण जी फोडणी तयार केलेली होती ना ती फोडणी छान मस्तपैकी पूर्ण ढोकळ्यावर फिरवून द्यायची आणि ना एक दोन मिनटं किंवा एक मिनटं जरी तुम्ही म्हणजे बाकीचे सगळे जमे जमा होईपर्यंत जरी ठेवलं तरी पटपट ही जी फोडणी आहे ना ती ढोकळ्याकडनं आहे ना ॲब्झॉर्ब केली जाते. आणि बघा किती सुंदर मस्तपैकी रसरशीत लुसलुशीत जाळीदार असा आपला मस्त खमंग ढोकळा, Khaman Dhokla तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक करा बरं का.
आणि जाण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.